जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तालुक्यातील मौजे रनाळे येथे सागवान लाकडाचे तासतूस केलेले फर्निचर व रंधा मशीन असा एकूण दोन लक्ष रुपये किमतीचा मुद्देमाल नंदुरबार वनविभागाचे वनक्षेत्रपाल यांनी कारवाई करून ताब्यात घेतला आहे. सहा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी सहाय्यक वनसंरक्षक रोशन बुवा, नंदुरबार वनविभागाचे वनक्षेत्रपाल वर्षा चव्हाण व रेंज स्टाफ यांच्यासह नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील मौजे रनाळे येथील नरेंद्र वसंत मिस्त्री यांच्याजवळ जुन्या सागवान लाकडाचे तासतूस केलेला फर्निचर व रंधा मशीन असल्याची खात्रीलायक माहितीवरून मौजे रनाळे गावात जाऊन चौकशी केली असता नरेंद्र वसंत मिस्त्री यांच्या घरी जुन्या सागवानी लाकडाचा तासतूस केलेला तयार फर्निचर दिसून आले. सदर मुद्देमाल जप्त करून वनरक्षक रणाळे यांनी गुन्हा नोंद केला. जप्त करण्यात आलेला मुद्देमाल व रंधा मशीन अंदाजित किंमत दोन लाख रुपये आहे. सदरची कारवाई वनसंरक्षक धुळे श्रीमती निनू सोमराज, नंदुरबार वनविभागाचे उपवनसंरक्षक संतोष सस्ते, धुळे येथील विभागीय दक्षता वन विभागाचे वन अधिकारी आर आर सदगीर, सहाय्यक वनसंरक्षक नंदुरबार प्रादेशिक व वन्यजीव धनंजय पवार यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार वनविभागाचे वनक्षेत्रपाल वर्षा चव्हाण यांनी कारवाई केली असून अधिकचा तपास वनपाल नांदरखे पुढील तपास करीत आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.